नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता जाहीर करण्यात आला आहे. नमो योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आता तारीख निश्चित करण्यात आली आहे. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा आणि योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आली आहे. त्यामध्ये पुरवणी मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदीबद्दल माहिती देताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री यांनी सांगितले की, राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता 2175 कोटी 28 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. या निधीद्वारे शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याची माहिती बघूया. मित्रांनो, मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार तुम्ही इथे बघू शकता, नमोचा दुसरा हप्ता देण्याचे नियोजन सुरू, डिसेंबर अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता. म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याच डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जमा करण्यात येऊ शकते, अशी माहिती सूत्राने दिली आहे. धन्यवाद.